दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक काँग्रेस पक्षाचे नेते उद्योगपती CR Sanglikar साहेब, CR Sanglikar foundation, Miraj, Miraj मतदारसंघातील तमाम बंधू भगिनी. भुदरगड तालुक्यातील गारगोटी येथून गणेश मंडळाचे देखावे पाहून रात्री घरी परत येत असताना निपाणी फोंडा राज्य महामार्गावर राधानगरी तालुक्यातील सरवडे येथील नदीच्या पुलाच्या पश्चिम बाजूस असणाऱ्या वळणावर महिंद्रा कंपनीची बोलेरो गाडी आणि चिरा वाहतूक करणाऱ्या ट्रक यांच्यामध्ये झालेल्या भीषण अपघातामध्ये 3 जण जागीच ठार झाले तर 4 जण जखमी झालेत. ही घटना मंगळवारी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास घडली. ऐन गणेश चतुर्थीच्या काळात ही घटना घडल्याने सोळांकूर गावावर शोककळा पसरली आहे. ही घटना आज सकाळी परिसरात समजताच घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. याबाबत अधिक माहिती अशी की सोळांकूर येथील 7 मित्र हे बोलेरो गाडी क्रमांक MH 42 H 3064 येऊन भुदरगड तालुक्यातील गारगोटी येथे गणेश मंडळाचे सजीव देखावे पाहण्यासाठी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास गेले होते. रात्री उशिरा देखावे पाहून हे आपल्या सोळांकूर या गावी परत येत असताना सरवडे येथील पुलाच्या वळणावर आले असताना समोरून चिरा भरलेला ट्रक क्रमांक KA 28 AA 8206 वरील ड्रायव्हरचा गाडीवरील ताबा सुटल्याने समोरून येणाऱ्या बोलेरो गाडीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात 3 जण जागीच ठार झाले तर 4 जण जखमी झालेत. रोहन संभाजी लोहार, आकाश आनंदा परेट, शुभम चंद्रकांत धावरे सर्व सोळांकूर तालुका राधानगरी यांचा जागीच मृत्यू झाला. तर ऋत्विक राजेंद्र पाटील, भरत तानाजी पाटील, सौरभ सुरेश तेली, संभाजी हनुमंत लोहार सर्व सोळांकूर तालुका राधानगरी हे जखमी झालेत. जखमींना कोल्हापुरातील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर या अपघातात मृत्यू झालेल्या तिघांचे शवविच्छेदन आज सकाळी सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले. या अपघातातील ट्रक चालकाने या घटनेची माहिती कोणालाही न सांगता त्याने घटनास्थळावरून पोबारा केला आहे. या घटनेची माहिती राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांना समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन रात्रभर मदत कार्य केले. या घटनेची फिर्याद राजेंद्र मनोहर लोहार यांनी राधानगरी पोलीस ठाण्यात दिली आहे. या घटनेचा तपास राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोसई घेरडीकर करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.